नेपाळच्या तरुणीची प्रियकराने आपल्या वडील आणि मित्राच्या मदतीने पालघरमध्ये आणून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे मटार पार्सल करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गोणीवरून पोलिसांना या हत्येचा छडा लावण्यात यश आलं आहे. नेपाळमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या दाम्पत्याने काही दिवसांपूर्वी शिमला मार्गे महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या दादरा नगर हवेली गाठलं. यानंतर या प्रियकराने वडील आणि आपल्या एका साथीदाराच्या मदतीने मनोर त्र्यंबक मार्गावर मोखाड्याजवळ रात्री बाराच्या सुमारास तरुणीची ओढणीने गळा आवळून हत्या करत मृतदेह पुलाखाली फेकला होता. मटारच्या गोणीत मृतदेह आढळून आल्याने पालघर पोलिसांनी चक्रे फिरवली. मटारच्या गोणीवरील एस एल अठ्ठावीस या ट्रेडमार्कवरून आरोपीचा छडा लावण्यात पालघर पोलिसांना यश आले. मयत तरुणी हिने लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर आपल्या प्रियकरासमोर लग्नाचा तगादा लावला होता. यालाच कंटाळून प्रियकराने आपले वडील आणि एका साथीदाराला सोबत घेत प्रेयसीचा काटा काढला असून या प्रकरणात पालघर पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. तर आणखीन एक आरोपी पुन्हा नेपाळमध्ये पसार झाला असून त्याचा शोध सध्या पालघर पोलिसांकडून घेतला जातोय.